नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा पोतदार. सगळ्यात प्रथम अनुराधा ताईंचे आभार, कारण त्यांनी इतका सुंदर मनाच्या श्लोकासारखा कार्यक्रम सुरू केला आहे. मग मला मनाच्या श्लोकातला 9वा श्लोक खूप आवडला. तो असा: नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नुरे पाप सांचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारखे दुःख मोठे. तर तो श्लोक असा आहे: नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. द्रव्य म्हणजे पैसा आणि पुढिलांचे म्हणजे आपले वडिलोपार्जित, म्हणजे आपल्या आईवडिलांनी कमवलेली पुंजी. त्याच्यावर कधीच त्या पैशावर आपला काहीच अधिकार नाही. जे करायचं आहे ते स्वतःच्या स्वबळावर करावं. म्हणून असं म्हणतात की स्वबळावर मिळवलेल्या 1 रुपयाचा स्वाभिमान बाळगावा, पण आई वडिलांनी दिलेल्या लाख रुपयांचा गर्व कधीच करू नये. म्हणून द्रव्य ते पुढिलांचे वाईटच. अतिस्वार्थ बुद्धी नरे पाप सांचे. ह्याचा अर्थ काय, तर स्वार्थ बुद्धी ही वाईटच. कारण काय होतं, स्वार्थ बुद्धीने आपण आपलं पाप निर्माण करतो. म्हणजे माझ्याकडे हे नाही, त्याच्याकडे ते आहे. किंवा मला राम गणेश गडकरींच्या एकच पाला नाटकातलं एक वाक्य खूप आवडलं. आपण गणपतीला नैवेद्य दाखवतो तो त्याचा त्याला हवा म्हणून नाही, तर तो पुन्हा आपल्याला मिळावा ह्यासाठी. जर परमेश्वराने नैवेद्य खायला सुरुवात केली तर मनुष्य साधी शिळी भाकरीही ठेवणार नाही. म्हणजे ह्यात झाला स्वार्थ बुद्धी. म्हणून पाप वाढते. स्वार्थ बुद्धीने काय वाढते? पाप. पुढे घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. कधीही पापाने पापाचा घडाच भरतो. कर्म चांगलंच करा, कारण पृथ्वी गोल आहे, येऊन पुन्हाच तिथे थांबणार आहे. त्याचं उदाहरण द्यायचं तर आत्ताच UPSC clear केलेली असं लोकांना वाटत होतं, ती IAS officer बनली, पूजा खेडकर. हिने काय केलं, नको ती सर्टिफिकेटं जोडली आणि IAS officer झाली. आज तिचं उघडकीला आलं आणि आज काय झालं, पाप केल्यामुळे तिचं कर्म लोकांच्या समोर आल्यामुळे तिची नोकरी गेली ती गेलीच, आणि जनमानसात तिची निंदा नालस्ती झाली ती वेगळीच. नंतर न होता मनासारखे दुःख मोठे. मनासारखं झालं की आपल्याला वाटतं वा छान, आणि मनासारखं नाही झालं की आपल्याला दुःख होतं. मग त्यापेक्षा काय करावं, आपण आहे त्यात समाधान मानावं. कधी कधी आपल्याला काय वाटतं, एकेकाळी मी त्याचं काम केलंय तर आत्ता तो माझं काम करणार, म्हणून आपण त्याच्याकडे शब्द टाकतो, परंतु म्हणजेच अपेक्षा ठेवतो, आणि त्याने जर ते काम केलं नाही की आपला अपेक्षा भंग होतो आणि आपल्याला दुःख होतं. म्हणून माझं म्हणणं असं आहे, जे करायचंय ते स्वबळावर करा. म्हणून मला हा श्लोक खूप आवडला.
जय जय रघुवीर समर्थ.